हनुमान चालीसाची रचना श्री गोस्वामी तुलसीदास यांनी केली. दोहा आणि चरण यामध्ये विभागलेले हनुमान चालीसा हे चाळीस कडव्यांचे आहे. हनुमान चालीसा आणि त्याचा मराठी अर्थ आपण आता बघूया. श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुरु सुधारी, बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फलचारी. श्री गुरु महाराजांच्या चरणकमळाच्या धुळीने आपल्या मनरूपी आरशाला पवित्र करून श्री रघुवीरांचे निर्मल यशाचे वर्णन करत आहोत, जे की चारी फल म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष प्रदान करणारे आहे. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बलबुद्धी विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार. हे पवन कुमारा, मी आपलं स्मरण करतो. माझं शरीर आणि बुद्धी निर्मल असल्याचं आपण तर जाणतात. मला शारीरिक बल, सद्बुद्धी आणि ज्ञान देऊन माझे दुःख आणि दोषांचे नाश करावे. आता आपण चाळीस कडवे बघूया. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. श्री हनुमानजी, आपला विजय असो. आपलं ज्ञान आणि गुण अथांग आहे. हे कपीश्वरा, आपला जय असो. तिन्ही लोक, स्वर्ग, भू आणि पाताल लोकात आपली कीर्ती आहे. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुतनामा. हे पवनसुत अंजनी पुत्र, हे रामदूत, आपल्यासारखे दुसरे शक्तिशाली कोणीही नाही. महावीर विक्रम बजरंगी, कुमती निवार सुमती के संगी. हे महावीर बजरंग बली, आपणात विशेष पराक्रम आहे. आपण अशुद्ध बुद्धी दूर करणारे आणि शुद्ध बुद्धी प्रदान करणारे आहात. कंचन बरन बिराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. कंचन म्हणजे सोनेरी. आपण सोनेरी रंग, सुंदर कपडे, कानात कुंडल आणि कुरळे केसांनी सुशोभित आहात. हात वज्र और ध्वजा बिराजे, कांधे मुंज जनेऊ साजे. आपल्या हातात वज्र आणि ध्वजा आहे आणि खांद्यावर मुंजीच्या जानव्याची शोभा आहे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन. शंकराचे अवतार हे केशरी नंदन, आपल्या पराक्रम आणि महान यशाची संसारभरात वंदना होते.
विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. आपण विद्यावान आहात, गुणवान आहात आणि अत्यंत कार्यकुशल होऊन श्रीरामाचे काम करण्यास उत्सुक असतात. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. आपण श्रीराम चरित्र ऐकण्यात रस घेतात. श्रीराम, सीता आणि लक्ष्मण आपल्या हृदयात वास करतात. सूक्ष्म रूप धरि सियाहि दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा. आपण आपलं लहानसं रूप धारण करून सीतेला दाखवले आणि भयावह रूप घेऊन लंकेला दहन केले. भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे. आपण भयानक रूप घेऊन राक्षसांचे वध केले आणि श्री रामांच्या उद्देशांना यश मिळवून दिले. लाय सजीवन लखन जियाये, श्री रघुवीर हर्षि उर लाये. आपण संजीवनी बुट्टी आणून लक्ष्मणाचे प्राण वाचवले, ज्याने आनंदी होऊन श्रीरामाने आपल्याला हृदयाशी लावले. रघुपति कीन्ही बहुत बडाई, तुम मम प्रिय भरतहि समभाई. श्रीरामचंद्राने आपली खूप प्रशंसा केली आणि म्हटले की तुम्ही माझ्या भरतसारख्या भावाप्रमाणे आहात. सहस बदन तुम्हरो जस गावै, अस कही श्रीपती कंठ लगावे. श्रीरामाने आपल्याला हे म्हणत हृदयाशी लावले की तुमचं यश हजार मुखाने गाजवण्यासारखे आहे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा. श्री सनक, श्री सनातन, श्री सनानंद, श्री सनतकुमार आदी मुनी, ब्रह्मा आदी देवता, नारद, सरस्वती, शेषनाग सर्व आपले गुणगान करतात. जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कही सके कहाते. यमराज, कुबेर, इतर सर्व दिशांचे रक्षक, कवी, विद्वान, पंडित किंवा कुणीही आपल्या यशाचे पूर्णतः वर्णन करू शकत नाही. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा. आपण श्रीरामाशी सुग्रीवाची भेट करून उपकार केले, ज्यामुळे सुग्रीव राजा झाले. तुम्हरो मंत्र बिभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. आपल्या उपदेशांचे बिभीषणाने पालन केले, ज्याने ते लंकेचे राजा झाले, हे सर्व जगाला माहितीच आहे. जुग सहस्त्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. सूर्य अति दूर इतक्या अंतरावर आहे की तेथे पोहोचण्यास हजार युग लागतात. अशा दोन हजार योजनांच्या अंतरावर असणाऱ्या सूर्याला आपण एक गोड फळ म्हणून गिळून गेलात.
प्रभु मुद्रिका मेली मुख माही, जलधि लांघी गए अचरज नाही. आपण श्रीरामांची अंगठी मुखात ठेवून समुद्र पार केला, यात आश्चर्य करण्यासारखं नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते. संसारात जितकेही अवघड काम असेल तरी ते आपल्या कृपेने सोपं होऊन जातं. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. श्रीरामचंद्राचे दारावरील आपण राखणदार आहात, ज्यांच्या आज्ञेशिवाय कोणालाही आत प्रवेश मिळू शकत नाही. म्हणजे आपल्याला प्रसन्न केल्याशिवाय रामकृपा दुर्लभ आहे. सब सुख लहै तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना. आपल्या शरणी येणाऱ्या प्रत्येक भक्ताला आनंद प्राप्त होते आणि आपण रक्षा करणारे असल्यावर कशाचीही भीती राहत नाही. आपन तेज समारो आपै, तीनों लोक हाकते कापै. आपल्याशिवाय आपला वेग कोणीही थांबवू शकत नाही. आपल्या गर्जनाने तिन्ही लोक, स्वर्ग, धरती आणि पाताळ थरथर कापतात. भूत पिशाच निकट नहीं आवै, महावीर जब नाम सुनावै. जेथे महावीर हनुमानाचे नाव घेतले जाते तेथे भूत पिशाच जवळ देखील येत नाही. नासै रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. वीर हनुमान आपला निरंतर जप केल्याने सर्व रोग दूर होतात आणि सर्व पीडा नाहीशा होतात. संकट ते हनुमान छुडावे, मन क्रम बचन ध्यान जो लावे. हे हनुमान, मनाने, कर्माने आणि बोलण्यात ज्यांचं लक्ष आपल्यात असतं त्यांना आपण सर्व संकटांपासून मुक्त करतात. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा. तपस्वी राजा श्रीराम हे सर्वश्रेष्ठ आहे. त्यांच्या प्रत्येक कार्याला आपण सोपं केलं आहे. और मनोरथ जो कोई लावै, सोई अमित जीवन फल पावै. ज्यांच्यावर आपली कृपा असते त्यांच्या इच्छेला अशा प्रकारे फलप्राप्ती होते, ज्यांची मर्यादा सांगता येत नाही. चारो जुग परताप तुम्हारा, है परसिद्ध जगत उजियारा. चारी युगांमध्ये, चार युग म्हणजे सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग, आपलं यश पसरलेलं आहे. जगात आपली कीर्ती सर्वत्र प्रकाशमान आहे.
साधू संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. हे श्रीरामाचे लाडके, आपण साधू संत म्हणजे सज्जनांची रक्षा करतात आणि दुष्टांचा विनाश करतात. अष्टसिद्धी नऊ निधी के दाता, असबर दीन जानकी माता. आपल्याला देवी जानकीकडून असे वरदान प्राप्त आहे ज्याने आपण कोणालाही आठ सिद्धी आणि नऊ निधी देऊ शकतात. राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा. रामरसायन म्हणजे रामनाम औषध. आपण निरंतर श्रीरामाच्या शरणात राहतात, ज्यामुळे आपल्याकडे वृद्धापकाळ आणि असाध्य आजारपणाला नाश करण्यासाठी रामनाम औषधी आहे. तुम्हरे भजन राम को पावै, जन्म जन्म के दुःख बिसरावै. आपलं भजन केल्याने श्रीराम प्राप्त होतात म्हणजे प्रसन्न होतात आणि जन्मजन्मांतराचे दुःख दूर होते. अंतकाल रघुबरपुर जाई, जहा जन्म हरिभक्त कहाई. आपल्या शरणात राहूनच अंतिम काळात श्री रघुनाथ धाम अर्थात वैकुंठात जाता येऊ शकतं आणि जिथे जन्म मात्र हरिभक्ताच्या रूपात मिळतो. और देवता चित्त न धरई, हनुमत सेई सर्व सुख करई. हे हनुमान, आपली सेवा केल्याने सर्व प्रकारचे सुख प्राप्त होतात, मग इतर देवतांची गरज भासत नाही. संकट कटै मिटै सब पीरा, जो सुमिरै हनुमत बलवीरा. हे वीर हनुमान, आपलं स्मरण केल्याने सर्व संकट आणि वेदना नाहीशा होतात. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई. हे स्वामी हनुमान, आपला जय असो, जय असो, जय असो. आपली माझ्यावर श्री गुरुसमान कृपा असावी. जो सतबार पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई. शंभर वेळा हनुमान चालीसा पाठ केल्याने सर्व बंधनातून मुक्ती होते आणि परमानंद म्हणजे सुख मिळते. सत म्हणजे शंभर. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धी साखी गौरीसा. गौरीसा म्हणजे भगवान शंकर. भगवान शंकर साक्षी आहे की हनुमान चालीसाचे पाठ केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतील, निश्चित यश प्राप्ती होईल. तुलसीदास सदा हरिचेरा, की जय नाथ हृदय महाडेरा. हे नाथ हनुमान, तुलसीदास सदा श्रीरामांचे दास आहे, म्हणून आपण त्यांच्या हृदयात वास करा.
पवन तनय संकट हरन मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. हे संकटमोचन पवन कुमार, आपण मंगळ स्वरूप आहात. हे देवराज, आपण श्रीराम, सीता आणि लक्ष्मणासह माझ्या हृदयात राहावे हीच इच्छा. जय श्रीराम, जय श्री हनुमान. नमस्कार.